नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या मुलांना चांगल्या मार्गावर प्रवास करायला कसं शिकवायचं? आजचं जग वेगवान झालंय, माहिती आहे, स्पर्धा वाढली आहे आणि त्याचसोबत आपली मुलं अनेक दिशांना खेचली जात आहेत. पण जर आपण त्यांच्या मनात अध्यात्माचा छोटासा दिवा लावला तर तो प्रकाश त्यांना स्वतःचा योग्य मार्ग दाखवेल. स्वामींचे विचार सांगतात, संस्कार घरातूनच सुरू होतात. म्हणूनच आज आपण जाणून घेऊ, पालक म्हणून आपण कोणते छोटे बदल करायला हवेत, जसं की अध्यात्म कसं जगायचं आणि मुलांना ते कसं शिकवायचं, जेणेकरून आपली मुलं प्रेमाने, समजुतीने आणि आत्मविश्वासाने जीवनाचा प्रवास करतील. चला तर मग या सुंदर आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया स्वामींच्या कृपाआशीर्वादाने. परिस्थितीनुसार माणसं देखील बदलतात, मग त्या बदलामागील कारणं देखील बरीच असू शकतात. एक लेखिका म्हणून माझं क्षणोक्षणी चिंतन सुरू असतं. सतत बदलणाऱ्या परिस्थितीचा मी बारकाईने अभ्यास करते. ही तर आता सवयच लागून गेली आहे. त्यातून बऱ्याचशा सकारात्मक गोष्टी निष्पन्न होतात, तर कधीकधी निराशाही पदरी पडते. हल्ली सगळीकडे चाललेली परिस्थिती आणि निसर्गामध्ये सतत होणारे बदल मनाला सुन्न करून जातात. असं वाटतं की मानवजातीचं काहीतरी चुकलं तर आहेच, ज्यामुळे निसर्ग आपलं रौद्ररूप धारण करत आहे. ग्लोबल वॉर्मिंगची सुरुवात म्हणायला हरकत नाही. यामध्ये निष्पाप जीवांचाही बळी जात आहे. मन अगदी अस्वस्थ करणाऱ्या या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असल्याने नकारात्मकता देखील वेगाने वाढायला सुरुवात होते. आपण संपूर्ण जगाला तर बदलवू शकत नाही, बरोबर ना? ते महाकठीण काम आहे. त्यामुळे आपण याची सुरुवात स्वतःपासून करायला काय हरकत आहे? आपण असा विचार करतो की आपणच चांगलं वागून कोणाचं बरं भलं होणार आहे, पण तसं नसतं. एका बाजूला सकारात्मक विचार करून तो अंमलात आणून तर बघा. आपल्या काही आळशीपणाच्या सवयी आपण बदलू शकतो. आपल्या मुलांवर चांगले संस्कार घडवू शकतो. यंत्रवत आणि तंत्रवत जगण्यापेक्षा पूर्वीपासून चालत आलेल्या आपल्या काही परंपरा आपण नक्कीच जपू शकतो, जोपासू शकतो. वाचन हे त्यापैकीच एक आहे आणि जोडीला आहे ती अलौकिक शक्ती म्हणजेच आपलं अध्यात्म. या मार्गावर जसा काही ना काही कारणामुळे आपला प्रवास सुरू होतो, तसाच आपल्या मुलांचाही सुरू व्हायला हवा. म्हणजे पहा ना, आजकाल मुलं अभ्यासासाठी पण फोनच वापरतात. त्यावेळी आपल्या मुलांच्या डोळ्यासमोर नको नको ते विकृत व्हिडिओ येऊ शकतात. त्यामुळे मुलांची विचारशक्ती लयाला जाऊ शकते, त्यांचा स्वभाव वेगळा होऊ शकतो. त्यामुळे आपल्यालाच लक्ष देणं गरजेचं असतं.
कामाला असणारे पालक सतत लक्ष ठेवू शकत नाही, पण ते जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्या मुलांना स्वतः त्यांना जवळ घेऊन इतिहासातील महापुरुषांच्या गोष्टी, त्यांची जीवन कहाणी सांगू शकतात. कधी आपल्यासोबत देवाजवळ दिवाबत्ती करायला बसवू शकतात, संतांच्या गोष्टी सांगू शकतात, अभंग बोलून दाखवू शकतात, कधी आध्यात्मिक गोष्टींचं श्रवण वाचन करायला बसवू शकतात. तेही अगदी प्रसन्न वातावरण निर्माण करूनच. जबरदस्तीने तर हे सगळं कधीच करू शकत नाही. यामुळे हळुवारपणे मुलांची विचारशक्ती नव्या मार्गाने प्रवास करायला सज्ज होईल. मग त्यांना हळूहळू काय चांगले काय वाईट याची अनुभूतीसुद्धा होईल. TV बघत असताना काहीतरी चांगलं असं शिकण्यासारखं लावा. निसर्गाचे सुंदर असे व्हिडिओ पहा, आध्यात्मिक सिरीज पहा, मोटिवेशनल बघा, करिअर संबंधित मार्गदर्शन बघा, रोजच्या बातम्या पहा. घरामध्ये चांगले संस्कार घडवणारी पुस्तके आणून ती मुलांना वाचायला द्या. तुम्ही पण वाचा, हेही आपल्याला प्रेमानेच करायचं आहे. त्यांना आपल्यासोबत मंदिरात न्या. निसर्गाची अद्भुत भटकंती करायला शिकवा. धर्तीवरच्या प्रत्येक जीवांचा आदर करायला शिकवा. चौकस बुद्धी कशी असावी याचं मार्गदर्शन द्या. यासाठी आपणही तो बदल अंगीकारला पाहिजे. मग आपल्याकडे पाहूनच आपली मुलंही हे सगळं शिकत जातील. त्यांची जगाकडे पाहण्याची दृष्टी आपणच बदलवू शकतो. आज आपण फोन देऊन वेळ निभावून नेऊ बरं, पण भविष्यात जेव्हा आपल्याला मुलांच्या सहवासाची गरज असेल तेव्हा काय? ते आपल्याला वेळ देतील का? तर नाही, कारण त्यांना आयुष्यभराची ती एक सवय आपण खूप आधीपासूनच लावलेली असेल. ते एक उत्तम व्यक्तिमत्व म्हणून आयुष्य जगतील का? तर तेही नाही. सतत जगाजवळ स्पर्धा लावून निराशेला आपलंसं करणारं ते एक व्यक्तिमत्व बनतील. म्हणूनच सतत निर्बंध न लादता मायेनं त्यांना समजावून सांगा. आई वडील म्हणजे मुलांना मित्र वाटायला हवेत, सोबती वाटायला हवेत. वेळ पडली तर हेच मित्र चूकही दाखवून देतात. तसंच असावं. असं जर हळूहळू सगळ्यांनी केलं तर समाज सुजाण व्हायच्या मार्गावर प्रवास करेल. केवळ निसर्गाचा समतोल बिघडणं म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग नाही, तर समाजात वाढत चाललेल्या विकृती म्हणजे या जगाचा विनाशाकडे चाललेला प्रवास आहे. हातातून वेळ निघून जाण्याआधी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. शरीराच्या जखमा जशा केवळ औषधांनीच भरल्या जात नाहीत, तर त्यासाठी मानसिक आधाराची पण तेवढीच गरज असते. अगदी तसंच हे गणित आहे. आजच्या स्वामीमय विचारांमधून आपल्याला काहीतरी प्रेरणा नक्कीच मिळेल अशी आशा आहे.
प्रिय पालक हो, आपली मुलं ही फक्त आपली जबाबदारी नाही, तर ती आपली आध्यात्मिक साधना आहेत. त्यांच्यात चांगुलपणा वाढवणं म्हणजे आपल्या आत्म्यातील प्रकाश वाढवणं असं आहे. लक्षात ठेवा, मुलं आपल्याला पाहूनच शिकतात. आपण शांत राहिलो, नम्र राहिलो, प्रामाणिकपणे अध्यात्म जगलो, तर त्यांच्याही अंतःकरणात तोच दिवा प्रकाश देत राहील. स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या लेकरांवर सदैव राहोत. आपण सर्व मिळून या संस्कार यात्रेत पुढे जाऊया आणि जीवन अधिक सुंदर बनवूया. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Swaminchya Watevar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वामींच्या कृपेने आपल्या विचारांमध्ये आणि कृतीमध्ये नेहमी प्रकाश निर्माण होवो. धन्यवाद.